नमस्कार, मी निकेत इंगळे आणि आपण पाहतात चोवीस Taas Mahanagar. आज संपूर्ण दिवसभरामध्ये एक विषय चर्चेचा ठरला, तो म्हणजे राज ठाकरे यांनी घेतलेली पत्रकार परिषद. पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये हिंदी भाषा सक्तीचा विरोध आणि हिंदी भाषेविरोधात मनसेने केलेलं आंदोलन कुठेतरी चर्चेत आलेलं आहे. आज राज ठाकरेंनी घेतलेल्या भूमिकेमुळे संपूर्ण महाराष्ट्रात खास करून शाळांमध्ये त्यांचे पदाधिकारी जाऊन हिंदी भाषा सक्ती विरोधात कुठेतरी आंदोलन करत असताना दिसतात. मात्र हा संपूर्ण विषय काय आहे आणि हिंदी भाषा सक्ती विरोधात मनसेची भूमिका काय आहे सांगण्यासाठी आपल्यासोबत आहेत मनसेचे शहर संघटक अनिल रानवडे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. दादा, आज राज ठाकरेंनी पुन्हा एकदा हिंदी भाषा सक्ती विरोधात आवाज उठवलेला आहे, रान उठवलेला आहे. मात्र ही हिंदी भाषा आणि राष्ट्रीय शिक्षण धोरणामध्ये असलेली हिंदी भाषा, नेमका हा विरोध मनसेचा कशासाठी आहे?
अ, बघा, आजपर्यंत तुम्ही इतिहास आहे की ज- मनसे पक्षाने आजपर्यंत मराठी भाषेसाठी प्रा प्राधान्य दिलेलं आहे. आज तुम्ही हिंदी भाषेची शक्ती तुम्ही आज बघताय की आ- कित्येक वर्षापासून आपल्या महाराष्ट्रामध्ये अ, सहावीपासून ते पुढे आपली हिंदीची शक्ती आहे. परंतु आता काही अ, येणारं पुढे इलेक्शन म्हणजे जे महानगरपालिकेचे इलेक्शन आहे त्या अनुषंगाने आपण तुम्ही बघताय की हे जी शक्ती लाग अ, ह्याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये मरा- मराठी लोकांना लागतायत त्यांना तुम्ही पहिलीपासून जी मराठी हिंदी चालू करा, हे कुठे ना कुठे चुकीचं आहे. आमच्या साहेबांचे आदेश आहेत आणि साहेब नेहमी मराठी लोकांच्या पाठी आहेत आणि मराठी पा- लोकांच्या पाठी राहणार. आम्ही त्यांचे आदेश पाळतो, परंतु हे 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 कितपर्यंत योग्य आहे, हे साफ चुकीचं आहे. मला असं वाटतंय हे फक्त हे चाललेलं हे फक्त राजकारणासाठी आहे, मतासाठी चाललेलं आहे, मला असं वाटतंय ते.
नक्कीच राज ठाकरेंनी भूमिका घेतल्यानंतर आज शिक्षण मंत्र्यांनी पुन्हा एकदा एक परिपत्रक काढलेलं आहे ज्यामध्ये सक्ती हा शब्द काढून टाकलेला आहे. मात्र हिंदी भाषा शिकू शकता अशी मुबलक किंवा सूट कुठेतरी देण्यात आली, याबद्दल काय म्हणाल?
नक्की जेव्हा राजसाहेब जेव्हा आंदोलन कोणतरी घेतात, हातामध्ये घेतात, त्यानंतर अ, बऱ्याच लोकांचे मतपरिवर्तन लगेच होतात. त्याप्रमाणे शिक्षण मंत्री दादा भुसेंनी हे सांगितलंय की आणि अनिवार्य शब्द हा पहिलाच काढून टाकला होता, परंतु शक्ती हा आता काढून टाकलेला आहे. तर मला असं बोलायचं आहे की जर का तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी करायच्या होत्या, अगोदर आम्हाला हे आंदोलन करण्याचा भाग पाडलं नसतं. अगोदर सगळं जेव्हा तुम्हाला दोन तीन पत्र व्यवहार केलं तर साहेबांनी त्यावेळेस तुम्ही करायला पाहिजे होतं, परंतु नाही केले. शेवटी कसं आहे की जोपर्यंत आम्ही आंदोलनावरती येत नाही तोपर्यंत तुमचे डोळे उघडत नाहीये. तर चांगली गोष्ट आहे की आम्ही बोलल्यानंतर तुमचे डोळे उघडतात आणि त्यानंतर राज्याचे कारभार चालू होतो, चांगली गोष्ट आहे. मला असं वाटतंय की जे आपले पहिल्यापासून चालू आहे, जे सहावीपासून जे पुढे दहावीपर्यंत हिंदी शक्ती चालू आहे ती असावी. आणि साहेबांना मला आदेश दिलेले आहेत की जर का कोणत्या शाळेमध्ये पहिलीपासून जर प्रत्येक मुला मुलाला जर का हे तुम्ही हिंदी हिंदी शक्ती केलात तर त्या ठिकाणी शाळेमध्ये जाऊन म्हणजे जे आम्हाला पत्रक दिलंय साहेबांनी, हे शाळा हे आम्हाला द्यायचं आहे शाळेमध्ये, आणि त्यांना विनंती करणार, विनंती करून सांगणार, पहिले विनंती करणार, नाही विनंती केली तर शेवटी आमचे मनसे आहेच.
नक्कीच दादा, तुम्ही हे जे पत्र दाखवताय, मी प्रेक्षकांनाही सांगू इच्छितो की मनसेवरती बऱ्याचदा आरोप केला जातो की मनसे किंवा राज ठाकरे नेहमी आपल्या भूमिका बदलत असतात. हे जे पत्र आहे, मध्यंतरीच्या काळामध्ये बँकेमध्ये सुद्धा मराठी भाषेची सक्ती व्हावी किंवा मराठी भाषेचा वापर व्हावा असा मनसेने आग्रह धरला, मात्र कुठेतरी सत्ताधारी पक्षातली मंडळी ज्यावेळी साहेबांना भेटतात त्यावेळी तुमच्या भूमिका बदलतात असा कुठेतरी आरोप होतोय. हे खरंच काय वाटतं याबद्दल?
नाही, हे साफ चुकीचं आहे. बघा, महाराष्ट्रामध्ये मराठी भाषा आपली मातृभाषा आहे. ओके, जर महाराष्ट्रामध्ये राहून जर आपल्या मराठी मातृभाषा जर का आपण जपली नाही तर आपल्या आपल्या जो शिवछत्री छत्रपतींचा जो हा महाराष्ट्र आहे तर त्याच्यामध्ये काही आपला मराठी लोकांचा काही योगदान होणार नाही मला असं वाटतंय. तर आपल्या मराठी भाषा ही कायमस्वरूपी आपल्याला जपायलाच पाहिजे. मागच्या वेळेस जेव्हा राजसाहेबांनी हे जे बँकेमध्ये जे मराठी भाषा कंपल्सरी म्हणजे सांगितलं की अनिवार्य आहे, तुम्ही ती करायलाच पाहिजे, ते तंतोतंत करायलाच पाहिजे. कारण कसं आहे की महाराष्ट्रामध्ये पहिले मराठी भाषेला प्राधान्य द्यावे, जे काही व्यवहार ते मराठीमध्ये व्हायलाच पाहिजेत. आणि हे, हे कायद्याने म्हणजे जो जी आर आहे तो, परंतु ते हे राबवत नव्हते. तर त्या अनुषंगाने आम्ही ते आंदोलन केलं होतं. आंदोलन केल्यानंतर जेव्हा दोन या तीन दिवसामध्ये बऱ्याच बँकेमध्ये आम्ही जाऊन त्यांना विनंती केली, पत्र दिलं आणि त्यांना सांगितलं, ठणकावून सांगितलं, त्यानंतर त्यांचे डोळे उघडून आता मराठीमध्ये ते व्यवहार चालू झाले.
नक्कीच. आता परिपत्रक काढलेलं आहे. अगदी शेवटचा जाता जाता प्रश्न, हा संपूर्ण जो राजकारणाचा विषय, इतक्या पाच वर्ष त्यांची सत्ता होती, याही अगोदर ती मंडळी होती, कधी याआधी आला नव्हता, मात्र आता पालिका निवडणुका जसजशा जवळ येत आहेत तसं कुठेतरी हा हिंदी भाषेचा मुद्दा कुठेतरी डोकं वर काढतोय असं वाटत नाही का?
नक्कीच, मी अगोदरही तुम्हाला बोललो, आताही बोलतोय, हे फक्त हे चालू आहे, फक्त राजकारण राजकारण चालू आहे, मतांसाठी हे सगळं राजकारण चालू आहे. येणारी जी महानगरपालिका असेल त्या पा-, त्या पालिकेमध्ये परप्रांतीय लोकांचे कसे आपले मतं भेटतील ते ह्या ह्याच्यासाठी राजकारण आहे. आणि हे आणि हे योगायोग म्हणजे काय, म्हणजे तुम्हाला सांगू की हे भाषे म्हणजे जे हिंदी भाषिक असेल, मराठी भाषिक असेल किंवा इतर कोणती भाषिक आहे, ह्या भाषांमध्ये तेढ निर्माण करून या आपले मतं कसे हे घ्यायचं, आपली पोळी कशी भाजायची, हे राजकारण बघा हे करता येते, कळलं का? ते ह्यांचा फक्त तो डाव आहे, बाकी ह्याच्या व्यतिरिक्त दुसरं काही नाहीये. आज महाराष्ट्रामध्ये आपले युपी बिहारचे लोक राहत आहेत, गुजराती लोक आहेत, मारवाडी आहेत, साऊथ इंडियन आहेत, सगळे आपले बंधू आहेत. परंतु कोणाचे असे नाही हे की बाबा आम्हाला मराठी येत नाही किंवा आम्ही हे करत नाही, सगळे शिकतायत, असं नाही की नाही शिकत आहे, शिकतायत, आम्ही शिकणार. आता आम्ही बी लोकांना फिरतोय, कळलं का, लोक आमचे, आमचे, आमचे मित्र आहेत, मराठी आहेत, गुजराती, गुजराती आहेत, हिंदी आहेत, सगळे आहेत. आम्ही ते बोलतो आम्ही शिकतोय मराठी, त्यांचं असं काही नाहीये. परंतु हे जे चालू आहे फक्त आणि फक्त राजकारणासाठी चालू आहे. राजसाहेबांनी पण सांगितलं आजच्या पत्रकार परिषदेमध्ये, जे मोठे मोठे I S officers आहेत त्यांचे बदली ह्या महाराष्ट्रामध्ये होत आहेत, परंतु त्यांना मराठी बोलता येत नाहीये. तर त्या अनुषंगाने हे हिंदीची शक्ती लाभलेली आहे असं मलाही तंतोतंत असं वाटतंय. तर म्हणून त्यांना हे मराठी येऊ नये आणि त्यांना हिंदी चालू करावी या हिशोबाने आज हे हिंदी भाषेची शक्ती आमच्या आपल्या महाराष्ट्रामधील लोक जनतेवरती लाभत आहे.